जर का आपण पाहिला तर मला अभिमान वाटतो या संचालकांचा, अभिमान वाटतो या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या व्यापाऱ्यांचा, की या जळगाव जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त न्याय देणारा कुठली बाजार समिती असेल तर ती मला वाटतं पाचोरा बाजार समिती आहे. याचं कारण असं आहे की या बाजार समितीमध्ये आजूबाजूचे किमान 5 जिल्ह्यातले शेतकरी सूर्यफूल, सोयाबीन सारखं पीक उत्पन्न, मक्यासारखं उत्पन्न घेऊन या पाचोरा बाजार समितीमध्ये येतं. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी चित्र पाहिलेलं आहे. हा तुमच्या आमच्यावरचा विश्वास आहे. हा बाजार समितीच्या या परिसरातल्या व्यापाऱ्यांवरचा विश्वास आहे, इथल्या संचालकांवरचा विश्वास आहे. आजपर्यंत या बाजार समितीमध्ये एकही व्यापारी मला आढळला नाही की त्यांनी एखाद्या शेतकऱ्याचं काहीतरी जो काय भाव आहे त्याच्यामध्ये नळ गंडवलं किंवा त्याचा शेतकऱ्याचा पैसा बुडवला, असं बाजार समितीशी संलग्न असलेल्या मध्ये व्यापारी असतील, संचालक असतील, यांनी हा विश्वास या ठिकाणी संपादन केलेला आहे. आमचं एवढं उत्पन्न आहे की आजच्या तारखेमध्ये जी काही जागा आहे त्या जागेत सुद्धा आम्हाला ते आलेलं उत्पन्न ठेवायला जागा नाही, पुरत नाही. आमच्या शेतकऱ्यांना आहे या जागेमध्ये सुद्धा 2-2 दिवस वेटिंग करावी लागते, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि मग अशा परिस्थितीत आज काही गोष्टी झाल्या, सुनील आबा बोलले, रावसाहेब बोलले, बाजार समितीच्या बाबतीत बोलले, ही वस्तुस्थिती आहे. बांधवांनो, आज जर का आपण पाहिलं, मला असं वाटतं की याच्यावर त्याच्यावर आरोप करणं हे सोपं आहे, पण ही जागा जी काय ही तुमच्या आमच्या बापदादांनी, आमच्या पूर्वजांनी एक एक घामाचा थेंब गाळून आमचं उत्पन्न या ठिकाणी आणून ही प्रॉपर्टी तयार केलेली आहे, सांभाळलेली आहे. या प्रॉपर्टीला आरोप केला जातो की रावसाहेबच्या टायमाला कर्ज घेतलं. अरे होय, कर्ज घेतलं ना, 4 करोड रुपये घेतला आणि 12 करोड रुपयाचा डेव्हलपमेंट या पाचोरा कृषी उत्पन्न बाजार समितीने केली. याच्यामध्ये आमचं शेतकरी निवास उभं केलं. याच्यामध्ये भडगावला एक भव्य अशी कृषी उत्पन्न बाजार समितीची निर्मिती केली आणि त्याचं कर्ज हे 2012 नियमित परतफेड केलं. 2012 नंतर सत्तेत परिवर्तन झालं, त्यावेळेस 4 करोड रुपये घेतलेला कर्ज फक्त 1 कोटी 80 लाख रुपयाची मुद्दल त्यावेळेस शिल्लक राहिली.
बांधवांनो, ते 1 कोटी 80 लाख रुपयाला हरकत नाही, मार्केटची परिस्थिती खराब झाली असेल, ते का भरलं गेलं नाही, मी त्या खोलात जाणार नाही. पण 1 कोटी 80 लाख रुपये मुद्दल होती, त्याच्या आधी तुम्ही ही जागा विकली. पहिले तिथे स्वतःच्या शॉपिंग कॉम्प्लेक्स काढलं, त्याच्यावरती हॉस्पिटल आहे विघ्नहर्ता, ते हॉस्पिटल तुम्ही आज भाड्याने 5 लाख रुपये दिलं, त्याची सुद्धा सगळी अनियमितता आहे. अशा लोकांना दुकानं दिली की त्यांना जागाच ठेवली नाही, त्यांचे येणं जाणं या बाजार समितीच्या मुख्य प्रवेशद्वारातून आहे. जर या बाजार समितीने ठरवलं की आज त्या ठिकाणी कंपाऊंड करायचं, तर इथले जे 10-12 दुकानं इकडे तोंड करून आहेत ना, ते तर बिचारे मेले. तुम्ही तर विकून मोकळे झाले, त्यांच्याकडून तुम्ही लाखो रुपये कमवले, पण तुमची समाधानी झाली नाही, कारण तुमचा आणि ह्या तालुक्याचा काही संबंधच नाही. तुम्ही आले कुठून उपरे, आणि हा इथं जन्माला आलेला हा शेतकरी की ज्याच्या बाप दादानी हा घामाचा पैसा गाळून या ठिकाणी ही प्रॉपर्टी वाचवली, तुमची तेवढ्यावर समाधानी झाली नाही. आता हा शेतकरी निवास की जिथे माती परीक्षण केंद्राकरता आपण ती जागा ठेवली, शेतकऱ्यांसाठीची राहण्याची आपण व्यवस्था केली, त्याच्या बाजूला भाजी मंडी आपण चालू केलेली आहे, त्याला लागून आपला वजन काटा आहे आणि त्याच्या लागून ते गेट आहे. ही टोटल जागा आहे 65,000 स्क्वेअर फूट. ही 65,000 स्क्वेअर फूट जागा, हिची किंमत आहे 20 करोड रुपये. याचा पूर्ण येण्याचा लेआउट तयार आहे. पुढची जागा 5,500 रुपये स्क्वेअर फूटने काढलेली आहे आणि त्याच्या मागची जागा 3,500 रुपये स्क्वेअर फूटने काढलेली आहे. मी राऊंड फिगर फक्त 20 कोटी रुपये सांगितले. हिची जागा या सतीश शिंदेने, होय सतीश शिंदेनीच सभापती असताना 9 कोटी 38 लक्ष रुपये डीडीआर कडून तुम्ही गव्हर्नमेंट व्हॅल्युएशन काढली आणि डीडीआरनी त्याच्यावर टिप्पणी दिली आहे की तुम्हाला याच्या खाली 1 रुपया सुद्धा विकता येणार नाही. अशा पद्धतीने डीडीआरनी या बाजार समितीला म्हणजे या सभापती सतीश शिंदेला या ठिकाणी पत्र दिलंय. असं असताना या ARC कंपनीला तुम्ही 4 रुपयाला ती प्रॉपर्टी विकताय. प्रॉपर्टी पाचोऱ्याची आणि या प्रॉपर्टीच्या विक्रीची जाहिरात मुंबईच्या पेपरला.
पूर्ण प्रॉपर्टी विकून जोपर्यंत ही प्रॉपर्टी या दलालांच्या नावा लागत नाही, तोपर्यंत बाजार समितीला काहीच माहित नाही की ही प्रॉपर्टीचं काय झालं. अरे हरकत नाही, बँकेचं कर्ज घेतलंय, बँकेचं कर्ज फेडलंच पाहिजे, ते नियमित ठेवलंच पाहिजे. कारण एखादी बँक लुबाडण्याची, डुबवण्याची संस्कृती आमची किंवा आमच्या संचालकाची नाही आहे. घेतलेलं कर्ज आम्ही फेडलं पाहिजे. अरे पण ही प्रॉपर्टीची जेव्हा कर्ज फेडायचं आहे, तेव्हा ते कर्ज फेडण्याच्यासाठी जर तुमच्यामध्ये नैतिकता होती तर बँकेला घेऊन बसा, त्या ARC कंपनीला घेऊन बसा. 1 कोटी 80 लाख त्याला OTS करा, तडजोड करा. 1 कोटी 80 लाखाचं डबल द्या, 4 कोटी रुपये द्या. ही 4 कोटी रुपये जर का दिले तर आपल्याजवळ अनेक, मग ती कसगावची प्रॉपर्टी आहे, नगर देवळ्याची प्रॉपर्टी आहे, नाहीच काही तर आमच्यासारख्याला सांगा, आम्ही बँकेतून तुम्हाला राज्य सरकार हमी देईल ते कर्ज देईल आणि OTS करून ते एकदा बँकेचा विषय संपवा. यांनी असं केलं नाही. 1 कोटी 80 लाख रुपयाचं कर्ज, कोटी रुपये, 20 कोटी रुपयाची प्रॉपर्टी तुम्ही 4 कोटी रुपयामध्ये विकली. 4 कोटीमध्ये विकल्यानंतर सुद्धा आजच्या तारखेत ह्या बाजार समितीवर 6 कोटी रुपये आणखी कर्ज निघतंय. मुद्दल अमाऊंट 1 कोटी 80 लाख, अजूनही 6 कोटी रुपये कर्ज निघतंय. मग आता उरलेली ही पण विकून टाका, एवढीच राहिली आता. अरे जी आमची सोन्यासारखी जागा आहे, हार्ट ऑफ सिटी जागा आहे, या प्रत्येक जागेची किंमत 5000 रुपये स्क्वेअर फूट आहे. ही आमच्या पूर्वजांची, आमच्या बापदादांची, ही तुमच्या उपऱ्याची नाही. अशी ही प्रॉपर्टी की जी तुम्ही 20 कोटीची विकून सुद्धा अजून तसंचा तसा कर्ज आहे. आणि वरून हा साला लग्नामध्ये, दुसऱ्याच्या लग्नात बुंदी वाढणारा हा भावड्या पत्रकार परिषद घेऊन सांगतो, हे सिद्ध करा की मी ही प्रॉपर्टीचा मालक आहे. आता हे सिद्ध तो व्हिडिओ लावूनच तुला दाखवलं की तुझा काका की जो या मार्केट कमिटीचा संचालक आहे, त्यांनी ही मार्केट कमिटीची जागा वाचवण्याकरता इकडे सही केली पाहिजे होती. तो बहादर ती जागा देण्याकरता प्रयत्न करतोय. हा घे तुझ्या बापाचा पुरावा. त्यांनी तर एक नवीनच, त्यांनी कशाला खासदार साहेबांना पाडण्याची सुपारी घेतली काय माहित नाही. त्यांनी एक परवा एक हे घेतली पत्रकार परिषद आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं की ह्या पीक विमा कंपनीमध्ये मी प्रचंड प्रयत्न केले आणि भडगाव तालुक्याला पीक विम्यामध्ये मी पात्र केलं. खरं म्हणजे ते तर दिवाळीच्या पहिलेच घेतली होती, इथली काही ते आता पडले, पण ते दिवाळीच्या पहिले बी घेतली होती त्यांनी. की मी ही भडगाव तालुक्याचे मंडळ मी पीक विम्यामध्ये आणले. किशोर पाटलांनी ह्या माझ्या प्रश्नाचे उत्तर द्यावी की तुम्ही पाचोरा तालुका का आणला नाही. म्हणून तर मी म्हटलं की यांनी खरंच खासदार साहेबांना पाडण्याची सुपारी घेतली आहे का काय, असा प्रश्न आहे. मधुभाऊ, हा पंतप्रधान पीक विमा योजना आहे. माननीय खासदार महोदयांची ही खरी जबाबदारी आहे. अर्थात मी खासदारांना दोष देणार नाही. हा जो काही पीक विमा आहे, हा पीक विमा ज्या तालुक्यामध्ये, ज्या मंडळामध्ये 21 दिवसापेक्षा जास्त पावसाचा खंड आहे आणि ते रेकॉर्डवर आलेलं आहे, त्या ठिकाणी अरे बावड्या तुझी जायची आवश्यकता नाही, ते डायरेक्ट रेकॉर्डवर आहे, ते त्याचं त्याचं झालं, त्याचं श्रेय आमदार मी घेणार नाही. आणि मग जर एवढी क्षमता तुझ्यात आणि खासदार महोदयांमध्ये होती तर आमचा गरीब पाचोरा तालुका बी करून टाका ना, यालाही मंजूर करा. तो खासदारांची दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद झाली, या बहादरनी पहिल्याच दिवशी पत्रकार परिषद घेतली. म्हणून मी खासदारांना विनंती करतो, खरं म्हणजे भाजपचे लोक असे नसतात, ते इतके अभ्यासू असतात, त्यांची आकडेवारी असते, प्रत्येकाची ट्रेनिंग असते. हा का नेमकं भाजपच्या विरोधात आहे की काय मधुभाऊ, तुम्ही जरा वरती सूचना करा. मला तरी असं वाटतंय की ते खासदार महोदयांना बदनाम करण्याचं षडयंत्र अमोल शिंदे या तुमच्या तालुका प्रमुखांनी घेतलेलं आहे. आणि म्हणून त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली ना, मी फक्त त्याचा फोटो काढला आणि आमच्या शेतकरी बांधवांचा खासदार महोदयांना प्रश्न विचारला की खासदार महोदय, तुम्ही या पाचोरा तालुक्याचे जे 44,000 लोक आहेत त्यांचा पीक विमा मंजूर करणार आहेत का, आणि या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यावं अशी विनंती काही शेतकरी बांधवांनी या ठिकाणी केलेली आहे. बांधवांनो, मी आपल्याला विनंती करणार आहे, हा विषय सोडा, त्याला खरं म्हणजे मी त्याच्यावर बोलत बी नाही. बांधवांनो, माझी आपल्याला विनंती आहे की यांचं सोडा, तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की हे 5 करोड रुपये मंजूर करण्याचे अधिकारच नाही. अरे तुला जर का खरंच या मार्केट कमिटीची या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या शेतकरी सभा तर उद्या पत्रकार ह्या जागेचा मालक नाही आहे, ही जागा मी विकत घेतलेली नाही आहे. आणि ज्यांनी ही जागा विकत घेतलेली आहे त्यांचा बंदोबस्त मी केल्याशिवाय राहणार नाही. त्यांना ही जागेचं एक इंचही जागा मी घेऊ देणार नाही. असेल हिंमत तर या तुम्ही दोघं बाप बेटे आणि घ्या उद्या पत्रकार परिषद. नाही तर इथला हा 3000 सभासद हात वर करून आज ठराव करणार आहे की आमचे रक्ताचे पाट व्हायले तरी चालतील, पण ही इथली एक इंचही जागा आम्ही जाऊ देणार नाही. मंजूर आहे? माझी विनंती आहे की एकदा पहिले सगळ्यांनी दोघं हात वर करा आणि शपथ घ्या की या मार्केट कमिटीची एक इंच ही जागा आम्ही जाऊ देणार नाही. मंजूर? मग जर हे मंजूर असेल तर हा आमदार तुमचा सेवक म्हणून, तुमचा सालदार म्हणून मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो की या किशोर आप्पाच्या शेवटच्या श्वासापर्यंत इथे मुर्दे पडले तरी चालतील, पण ही जागा जाऊ देणार नाही, अशी शपथ मी आज या ठिकाणी घेतो. बांधवांनो, आज माझी ही कळकळीची विनंती याच्यासाठी आहे, ज्या दिवशी ही जागा जाईल ना त्या दिवशी तुमच्या ह्या मार्केट कमिटीला कुलूप लावावं लागणार आहे. आणि ज्या दिवशी या मार्केट कमिटीला कुलूप लागेल ना त्या दिवशी या पाचोरा आणि भडगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं असलेलं हे वैभव, 100 वर्षापूर्वीचं असलेलं हे वैभव त्या दिवशी संपणार आहे. आणि म्हणून आजची ही तुम्ही शपथ घेतली त्याबद्दल मी तुमचे खरंच नतमस्तक होऊन हात जोडून विनंती या निमित्तानं मी करणार आहे. हरकत नाही, मी एक तुमचा सालदार म्हणून त्या ठिकाणी पक्का बांधलेला आहे, तुम्ही आता काळजी करण्याची आवश्यकता नाही. पण मी आज या निमित्तानं मी बाजार समितीच्या सभापतीचे आदरणीय भोकरे साहेबांचे मी मनापासून आभार मानतो की एक सुंदर असं मार्गदर्शन त्यांनी आपल्याला या ठिकाणी केलं. गणेश पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी आज 2 करोड रुपये एक वर्षाच्या आत या ठिकाणी शिल्लक पाडले. मग माझ्या पूर्वीच्या लोकांना